पॉलिसीमध्ये तुमची काय मागणी आहे की न्यू न्यू एज्युकेशन पॉलिसीला विरोध करा, मार्ग काढा, आम्ही लक्ष घालू. त्याच्यासाठी इव्हेंटची गरज नाही. आम्हाला पवित्र पोर्टल नको आहे, त्याच्यात सुधारणा हव्यात, हो आम्ही करून देऊ. तुमच्या पगारामध्ये, तुमच्या पेन्शनमध्ये इंटरव्हेन्शन पाहिजे, ते इंटरव्हेन्शन करू. ह्या सगळ्यासाठी सरकार असतं. पण माझी एकच अट आहे की आपण सगळ्यांनी गुणवत्तेवर फोकस ठेवला पाहिजे, कारण का गुणवत्ता ही असलीच पाहिजे. ही माझी आग्रह म्हणजे अतिशय विनम्रपणे आपल्या सगळ्यांना असेल. आणि ज्या जागा तुम्ही म्हणला, किती जागा म्हणला तुम्ही कमी आहे, सदुसष्ट हजार मुल शिक्षक एकीकडे रोज मुलं येतात आपल्याला नोकरी द्या नोकरी द्या, पण मग का आपण नोकऱ्या देत नाहीये ते? मला असं वाटतं सत्यजित, आपलं सरकार आल्यावर आपण पहिली शिक्षकाची भरती पारदर्शकपणे केली पाहिजे आणि ती कुठे बाहेर बीर द्यायची नाही, पेपर लीक होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. पेपर लीक होता कामा नये, तारीख सारखी बदलता कामा नये. आणि ज्या ज्या परीक्षा घ्यायच्या आहेत एकदा मोठा चार्ट घेऊन बसा आणि मगच परीक्षा घ्या. तुम्हाला एक एक पालक म्हणून किती अस्वस्थता कुटुंबात असायला धाव, म्हणजे आता माझी मुलं मोठी झाली म्हणून मला हसू येतं, लोकांच्या घरी गेलं ना, हो खूप एकदम इम्पॉर्टंट वर्ष, म्हणलं काय झालं वर्ष महत्वाचं आहे, म्हणजे आमच्याकडे दहावीची एक परीक्षा आहे, दहावीचीच परीक्षा आहे ना, पण मी काय बोलत नाही कारण मी त्याच्यातून गेले. दहावी असली की घरात टी व्ही नाही, कोणी बाहेर जात नाही, वर्ष दोन वर्ष नववीपासूनच कोणी सुट्टीला जात नाही, हे सगळं मीही केलं एक पालक म्हणून. आता वळून बघितल्यावर वाटतं अरे काय केवढंसं होतं ते, कशासाठी त्याचा बाऊ केला. पण त्या प्रत्येक टप्प्याला एक वेगळं महत्त्व असतं. या सगळ्याचा शिक्षण प्रक्रियेचा फार गांभीर्याने आपण विचार केला पाहिजे. त्यामुळे आज तुम्ही ज्या सूचना केल्या त्या खूप गांभीर्याने आम्ही घेऊ. आणि ज्या फडणवीसांनी तिकडे दहा हजार कोटी रुपये अनाऊन्स केले, इथल्यांनी दहा हजार कोटी रुपयाची शिक्षणाला मागणी केली, तर मला वाटतं ते टेम्पररी मेट्रोचे जर इथे ट्रान्सफर केले तर मला वाटतं जनरेशन खूप पिढ्या पिढ्या खरं तर आभार मानतील. पण राज्यामध्ये शिक्षणासाठी खर्च कसा वाढवता येईल आणि तो चांगल्याच गोष्टीसाठी सॉफ्ट स्किल्समध्ये टाकण्यासाठी आपलं जे पुढचं सरकार असेल ते तुमचं असेल, माझं असेल, आपलं सरकार असेल आणि त्याच्यातून धोरणात्मक चांगले निर्णय आपण सगळे मिळून करूया. आज अबिदाजींच्या प्रयत्नातून एक अतिशय चांगली मीटिंग इथे झाली, खूप चांगल्या सूचना आम्हाला ज्या शिक्षणाबद्दल तुम्ही दिल्या त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय.